वंध्यत्व जनजागृतीसाठी नोव्हा आयव्हीएफ फर्टिलिटी सेंटरतर्फे वॉकेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. वंध्यत्वासंदर्भात समाजात जनजागृती निर्माण करण्याच्या उद्देशाने नोव्हा आयव्हीएफ फर्टिलिटी नाशिक यांच्या वतीनं सकाळी 7 वाजता वंध्यत्वाला लिंगभेद नाही या संकल्पनेवर आधारित वॉकेथॉन आयोजित करण्यात आली. या उपक्रमात 100हून अधिक नागरिकांनी सहभाग घेतला. नोव्हा आयव्हीएफ फर्टिलिटी नाशिकच्या प्रजनन तज्ज्ञ डॉक्टर आरती पारख यांनी वंध्यत्वाविषयी समाजातील गैरसमज दूर करण्याचं महत्त्व यावेळी स्पष्ट केलं. यावेळी त्यांनी वंध्यत्व केवळ महिलांमध्येच असते असा गैरसमज आहे. वैद्यकीय प्रॅक्टिसमध्ये 30% प्रकरणं ही पुरुष वंध्यत्वाशी संबंधित असल्याचीही माहिती दिली.
कुठलंही लिंगभेद नाहीये. जसं इंटरनॅशनल वुमन्स डेच्या निमित्ताने आपण इक्वॅलिटी फॉर वुमन्स म्हणजे जेंडर इक्वॅलिटीसाठी लढतोय, तर नोवा आयव्हीएफ फर्टिलिटी आणि रोटरी क्लब या दोघांनी मिळून हा जो समाजाला मेसेज देण्याचा प्रयत्न केलाय की इन्फर्टिलिटी हॅज नो जेंडर. दोघांचं इन्फर्टिलिटी ही दोघी जोडप्यांची जर्नी आहे, त्यात फक्त स्त्रीच कारणीभूत आहे, हा विचार समाजातून बदलायला पाहिजे. यासाठीच ह्या वॉकेथॉनला सायकलिस्ट ग्रुप तसंच डी फिटनेस क्लब आणि अन अकॅडमी यांचाही सपोर्ट मिळाला, नाशिककरांचा चांगला प्रतिसाद मिळाला. यातून आमचा उद्देश एवढंच आहे की समाजापर्यंत, ह्या जोडप्यांपर्यंत हे मेसेज जावा की इन्फर्टिलिटी याच्याबद्दल मोकळं बोललं गेलं पाहिजे. इन्फर्टिलिटीच्या ह्या जर्नीत सक्सेस मिळवण्यासाठी शारीरिक बरोबरच मानसिक आरोग्याचाही तेवढाच सहभाग आहे आणि त्यामुळेच वॉकेथॉन म्हणजेच चालणं किंवा शारीरिक व्यायाम हा इन्फर्टिलिटीची जर्नी पार करण्यासाठी खूप मूलभूत घटक आहे. त्यामुळे ह्या वॉकेथॉनचं अरेंजमेंट आम्ही केलंय, म्हणजे वॉकेथॉन आणि मेसेज याची सांगड आम्ही घालण्याचा प्रयत्न केलेला आहे.
वॉकेथॉन नोव्हा आयव्हीएफ फर्टिलिटी आणि rotary club of Nashik, Unacademy Nashik cyclist आणि डी फिटनेस यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आला. समाजात वंध्यत्वासंदर्भातील खुली चर्चा करणं, गैरसमज दूर करणे आणि वैद्यकीय सल्ल्यांचं महत्त्व पटवून देणं हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. नोव्हा आयव्हीएफ फर्टिलिटीबद्दल भारतातील सर्वात मोठ्या प्रजनन उपचार सेवा पुरविणाऱ्या संस्थांपैकी ही एक महत्त्वाची संस्था. 10हून अधिक वर्षाच्या अनुभवासह त्यांनी 87,000हून अधिक क्लिनिकल गर्भधारणा यशस्वीरित्या केल्या आहेत. सध्या भारतभर 57 शहरांमध्ये 99हून अधिक प्रजनन उपचार केंद्र कार्यरत आहेत. Star 24 Fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे सह गौरव पाटील, नाशिक.